नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1800, सरासरी 1000 रुपये. चंद्रपूर गंजवड 1000 ते 1600, सरासरी 1400. मुंबई 800 ते 1750, सरासरी 1250. जुन्नर नारायणगाव 300 ते 1600, सरासरी 1200. सांगली 500 ते 1700, सरासरी 1100. लासलगाव 700 ते 1961, सरासरी 1400. लासलगाव विंचूर 500 ते 1700, सरासरी 1400. कळवण 400 ते 1755, सरासरी 1100. चांदवड 300 ते 1611, सरासरी 1150. मनमाड 300 ते 1501, सरासरी 1100. पिंपळगाव बसवंत 400 ते 2251, सरासरी 1500. देवळा 200 ते 1725, सरासरी 1470. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.